नमस्ते मित्रांनो, तुम्ही मोबाईल रिचार्ज कुठल्या ॲपने करता? तर फोनपे, गुगल पे आणि पेटीएम या तीन ॲपचाच वापर जास्त करून होत असतो. पण ह्या ॲप आपल्याला आता परवडणारे नाही आहे, कारण की हे ॲप रिचार्जच्या व्यतिरिक्त जास्तचे पैसे घेत असतात. फोनपे तीन रुपयापर्यंत घेते तर गुगल पे दोन रुपयापर्यंत घेते, हे आपण बघितलंच असेल. तर उदाहरण सांगतो, आपण जर दुकानात गेलो, एका महिन्याचा रिचार्ज मारतो, एका महिन्याचे रिचार्ज करतो तर दुकानदार तीनशे रुपयेच घेते. तर आपल्याला प्रश्न पडतो की हे कमावता कशामधून, यांना नफा कुठल्या कशामधून होतो? तर दुकानदार ह्या ॲपचाच वापर करतात, जे की मी तुम्हाला सांगणार आहे. ते ॲप कशी यूज करायची, पैसे कसे कमवले जातात, दुकानदार कसे पैसे कमवतात, हे सर्व माहिती मी तुम्हाला सांग सांगतो. तुम्हीसुद्धा असेच पैसे कमवा. आता हे ॲप डाउनलोड करा, मी पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगतो. अगदी तुम्ही एका महिन्याचं रिचार्ज करा, दोन महिन्याचं करा का एका वर्षाचं रिचार्ज करा, सत्तर रुपयापर्यंत तुम्ही या ॲपमधून कॅशबॅक कमवू शकता. रिचार्ज करायच्या आधीच आपल्याला ॲप दाखवून देते का किती रुपये मिळणार आहे. एका महिन्याचं केल्याने इतके रुपये कॅशबॅक भेटणार आहे, दोन महिन्याचं केल्याने एवढे, आणि एका वर्षाचं रिचार्ज केलं तर इतके कॅशबॅक भेटणार आहे. आपल्याला सर्व माहिती आधीच मिळून जाते. त्याच्यामुळे कुठले आहे ते ॲप, चला आपण स्क्रीनवरती जाऊ आणि बघू. तर सर्वात आधी आपल्याला प्लेस्टोरवरती जाऊया. प्लेस्टोरवरून आपण pay to back app download करूया. इथे मी डाउनलोड केलेलंच आहे, तर मी ओपन करतो आहे. सारखीच ॲप आहे, PhonePe Google Pay type app आहे. तर आता आपल्याला समजा एका महिन्याचं रिचार्ज करायचं आहे, तर इथं ॲड मनीमध्ये जायचं आपल्याला. ॲड मनीमध्ये की जाऊन एका महिन्याचा रिचार्ज समजा तीनशे रुपये आहे, तर इथं तीनशे ॲड करूया आपण. तीनशेचा आकडा टाकला, ओकेवरती क्लिक करा, म्हणजे आपल्याला डायरेक्ट फोनपे गुगल पेवरती घेऊन जाणार. इथं ओके केलं म्हणजे गुगल पे फोनपे वगैरे करून घ्या, तीनशे ॲड होतील. ॲड झाल्यानंतर बॅक जाऊ आपण. नंतर इथं मोबाईल रिचार्जमध्ये नंबर टाकायचा आपल्याला. नंबर टाकल्यानंतर आपला प्लॅन दिसून येईल आपल्याला किती आहे काय आहे. तर तर बघूया आता आपण रिचार्ज होण्याच्या आधीच आपल्याला दिसून येणार. आता बघा इथं पाच रुपये कितीतरी पैसे, म्हणजे जवळजवळ साडेपाच सहा रुपये आहे आता. आता दुसरं बघूया ऑफर अजून, म्हणजे प्रत्येकाला तुम्ही एक महिन्याचं मारा, दोन महिन्याचं वा बारा महिन्याचं, सगळ्या याला आपल्याला कॅशबॅक भेटणारच इथं. आता हे बघूया किती रुपये आहे, तर इथं सव्वीस रुपये नव्याण्णव पैसे, म्हणजे जवळजवळ सत्तावीस रुपये भेटलेले आहेत. तर हे अशा प्रकारे कॅशबॅक भेटतो मित्रांनो तुम्हाला इथं. तर आता तुम्हाला या ॲपमधूनच रिचार्ज करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीच्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, चला तर मग धन्यवाद.